नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, स्क्रीनवर जी दृश्य आपण पाहताय ती surtal संगीत विद्यालयाच्या वतीने घेण्यात आलेल्या सुरसुधा संगीत महोत्सव कार्यक्रमाचे बहारदार शास्त्रीय नृत्य सादरीकरणाने संपन्न झालेला हा महोत्सव. यावेळी कलकत्ता, गुवाहाटी, मध्य प्रदेश, तेलंगणा, आसाम, मुंबई येथील कलाकारांनी कथ्थक, शास्त्रीय, भरतनाट्यम, कुचिपुडी नृत्य सादर करून रसिकांची मने जिंकली. सदरील वृत्त हे आमचे सहसंपादक Avinash Joshi यांनी दिले आहे. surtal संगीत विद्यालय तालुका करमाळ्याच्या वतीने सुरसुधा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार संजय मामा शिंदे तर प्रमुख पाहुणे म्हणून विद्या विकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे, यश कल्याणी संस्थेचे अध्यक्ष गणेश केरे पाटील, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे निवृत्त सहसंचालक दत्तात्रय देवळे, डॉक्टर ॲडव्होकेट बाबूराव हिरडे आदी उपस्थित होते. ज्याची दृश्य आपण स्क्रीनवर पाहिली आहे. मित्रांनो, आमचं व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच समर्थ लेखणी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.